गेले दोन अडीच वर्षापासून माझे वडील श्री ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे घरातून बेपत्ता असून त्यांचा आम्ही सर्व ठिकाणी पै पाहुण्यांकडे शोध घेतला असता आसपासच्या परिसरामध्ये त्यांना आम्ही सर्व शोधत होतो, परंतु कुठेही ते आम्हाला भेटून आले नाही.
मुख्यमंत्री साहेब, जाहिरातीसाठी नेलेला माझा बाप परत करा. मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीमध्ये तीन वर्षापासून बेपत्ता वृद्धाचा फोटो वडिलांना परत करण्याची मुलाची मागणी. राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत तीर्थयात्रा घडविणारी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची तीर्थदर्शन योजना महाराष्ट्रात सुरू करण्यात आली आहे. या योजनेची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पावसाळी अधिवेशनात केली. या योजनेच्या माध्यमातून राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना देशातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटी देण्याची व्यवस्था महाराष्ट्र राज्य सरकार करणार आहे. या योजनेची सरकारकडून जाहिरातबाजी सुरू आहे. मात्र आता या योजनेच्या जाहिरातीबाबत एक धक्कादायक माहिती पुढे आली आहे. तीन वर्षापासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा फोटो मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीवर पाहिल्याने त्याच्या कुटुंबियांना धक्का बसलाय आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे आपल्या वडिलांना जाहिरातीसाठी घेऊन गेले, आता आमचे वडील परत करा अशी मागणी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या योजनेच्या जाहिरातीमध्ये मला माझ्या वडिलांचा फोटो दिसून आल्याने आश्चर्याचा धक्का बसला. शासनाकडून मला अपेक्षा आहे की ज्या वडिलांचा मी शोध घेत आहे, मुख्यमंत्र्यांनी माझ्या वडिलांना आम्हा कुटुंबियांना परत करावे अशी माझी विनंती आहे, असे तांबे यांच्या मुलाने म्हटलंय. ही खोटी जाहिरातबाजी केंद्रापासून महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या देखील गळ्याशी येताना दिसत आहे. देशातील कोट्यावधी लोकांचा टॅक्स रुपये मिळणारा पैसा या अशा खोट्या जाहिरातींमध्ये फुकट घालविला जात आहे. जिवंत व्यक्ती आणि मृत व्यक्ती सुद्धा यांना कळत नाही. खरंच हे राज्य चालवतात की एखादी खानावळ? दया येते अशा राजकारण्यांवर आणि त्यांच्या चिल्ल्यापिल्ल्यांवर. मुख्यमंत्री साहेब, या मुलाचे वडील लवकरात लवकर परत करा किंवा तुम्ही खोट्या जाहिराती करता हे मान्य करा, अशी सर्वसामान्य नागरिकांमधून मागणी होत आहे.
माझं नाव भरत ज्ञानेश्वर तांबे, राहणार मुक्काम पोस्ट वरोडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे रहिवासी असून गेले दोन अडीच वर्षापासून माझे वडील श्री ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे घरातून बेपत्ता असून त्यांचा आम्ही सर्व ठिकाणी पै पाहुण्यांकडे शोध घेतला असता आसपासच्या परिसरामध्ये त्यांना आम्ही सर्व शोधत होतो, परंतु कुठेही ते आम्हाला भेटून आले नाही. दरम्यानच्या काळात पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जी आता घडवणार ज्येष्ठांना मोफत यात्रा ही जो नवीन जाहिरात मुख्यमंत्री साहेबांनी प्रसारित केली, त्याच्यामध्ये माऊलींच्या कृपेने मला माझ्या वडिलांचा फोटो त्या जाहिरातीमध्ये दिसून आला आणि आम्हाला आश्चर्याचा धक्का बसला. शासनाने ही जी काही योजना ज्येष्ठ लोकांसाठी आणलेली आहे त्याच्यामध्ये मलाही शासनाकडनं ही अपेक्षा आहे की गेली दोन अडीच वर्ष ज्या वडिलांचा मी शोध घेत आहे त्या वडिलांचा शोध घेऊन मुख्यमंत्री साहेबांनी संबंधित अ, मंत्री महोदयांनी त्यांचा शोध घेऊन मलाही माझ्या वडिलांचं दर्शन द्यावे ही शासनाला माझी हात जोडून विनंती.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.